नमस्कार डोळा आपलं स्वागत मी चव्हाण काही ठळक घडामोडी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या भाजप आणि शिवसेनेतील आमदार खासदारांचा तिरडी मोर्चा काढून निषेध करण्यात आला संतप्त कार्यकर्त्यांनी प्रेतयात्रा काढू काढून त्याचे काँग्रेस कमिटी समोर प्रतिकात्मक दहन केले या प्रसंगी उपस्थित भाजप हो एकदम हो जोरदार घोषणा दिल्या तसेच वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर तात्काळ अटकेची कारवाई करा अशी मागणीही काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आंदोलनाचे नेतृत्व शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले यावेळी बिपिन कदम भारती भगत वसीम रोहिले सनी धोत्रे अजित ढोले रहीम हट्टीवाले मौला वंटभोरे सिद्धार्थ माने पैगंबर शेख श्रीधर बारटक्के आदीसह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते

यांच्यावरती गेले दोन तीन दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद त्याचबरोबर कोण म्हणतं त्यांची जीभ छाटू कोण म्हणते त्यांच्या जेबेला चटके देऊ कोण म्हणते त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेता इंदिरा गांधींसारखी करू अरे चाललंय का या देशामध्ये आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकार मधले केंद्रीय मंत्री आहेत मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील एक खासदार आहेत आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे की ज्यांनी असे अश्लाघ्य वक्तव्य वे केलेले आहेत आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज ह्या चारही भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता त्यामुळं एक प्रतिकात्मक यांची प्रेत यात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज धन दिलंय ह्या हे समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ करा परंतु चार दिवसामध्ये कारवाई झालेली नाही याचाही आम्ही निषेध करतोय आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलींच्या एस पी कडं आणि सांगलींच्या शहर पोलीस स्टेशन कड या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत युट्यूब वर सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनल ला सबस्क्राईब करा